1.37 लाख कुपोषित बालकं राज्यात आढळलेली आहेत. धक्कादायक आकडा आहे. काय वाटतं तुम्हाला, हे कशामुळे होतं किंवा कोणाला जबाबदार वाटतं?
खरं तर ज्या ज्या स्थानिक पातळीवरचे हे रिपोर्ट्स आहे आणि ज्या ज्या स्थानिक पातळीवर जे ह्या घटना आहे त्या स्थानिक पातळीवरची एक तर प्रशासकीय यंत्रणा आणि त्या लागून असलेली त्या सर्व बाबतची यंत्रणा ही कुठंतरी निष्काम झालेली असेल किंवा त्यांनी ती माहिती दिलेली नसेल आणि त्यामुळे निश्चितपणे सरकारच्या खूप योजना ज्यामध्ये कुपोषित बालकांच्या बाबतीत आहे त्या योजना खरं तर त्या योजनेची माहिती सरकारने घरोघरी पोहोचवली आहे आणि निश्चितपणे त्या कुपोषित बालकांबद्दलच्या योजना त्या त्या स्थानिक पातळीवर आणि पोहोचवण्याचं काम सरकारनं केलेलं आहे. परंतु कुठंतरी स्थानिक लेवलची यंत्रणा ही कुठंतरी या गोष्टीला लपवण्याचं काम करत होते.
जागा वाटपासंदर्भात वारंवार बैठकांवर बैठका होत आहेत. 5 ते 6 पेक्षाही जास्त बैठका झाल्यात, मात्र तोडगा निघत नाहीये. वरिष्ठ आता लक्ष देत आहेत, ही परिस्थिती आली. मग आता काय वाटतं तुम्हाला, तोडगा कधीपर्यंत निघेल? नेमकं घोडं कुठं अडतंय?
खरं तर भारतीय जनता पार्टीनं युतीचा धर्म पाळत सातत्याने या युतीच्या संदर्भात वेगवेगळ्या बैठका घेतल्या आणि कुठंतरी एका आकड्यावर निकषाला येण्याच्या भूमिकेत भारतीय जनता पार्टी आहे. परंतु आजही आमची सकारात्मक चर्चा चालू आहे. आज आणि उद्यापर्यंत युती खऱ्या अर्थानं होईल ही भूमिका आमची आहे आणि निश्चितच आज बावनकुळे साहेबांबरोबरही चर्चा आहे.
सर, मुंबईत प्राथमिक फॉर्म्युला असा ठरला की शिंदेची शिवसेना 87 जागा तर भाजपाला 140 जागा, मात्र RPI सुद्धा 140 जागेत असणार आहे.
बरं,
हे बघा, भारतीय जनता पार्टी मोठा भाऊ म्हणून RPI Rashtrawadi सगळ्यांना घेऊन महायुती करतोय आणि त्यामुळे निश्चितच एवढा जागेचा फरक तुम्हाला दिसतोय, कारण बऱ्याच जणांना याच्यात राष्ट्रवादी आणि जे जे महायुतीतले घटक पक्ष आहेत त्यांनाही हिस्सा देणं गरजेचं आहे.
मात्र आपण ज्या पद्धतीने बघतोय शिवसेनेला 87 आणि भाजपाला 140, हाच फॉर्म्युला संभाजीनगर किंवा इतर जिल्ह्यात पण लागू होईल.
खरं तर संभाजीनगरमध्येही आमची त्याचप्रमाणे बोलणे चालू आहे की शेवटी महायुतीमध्ये शिवसेना हा एक घटक पक्ष आहे, राष्ट्रवादी आहे, इतर RPI आहे, या सर्व घटक पक्षांच्या निकषानुसारच भारतीय जनता पार्टी जागेचं हे ताळमेळ लावते आणि त्यामुळे महायुतीला वेळ होतोय.
बरं, भाजप संभाजीनगरमध्ये भाजप मोठा भाऊ ठरवलं का?
हे बघा, याच्यात मोठा भाऊ कोण आणि छोटा भाऊ कोण, महायुतीत आम्ही सर्व बरोबर आहोत. निश्चितपणे सर्वांना सन्मानाने ही युती होणार आहे आणि निश्चितपणे प्रत्येकाला सन्मान देण्याचं काम आम्ही करतोय.
आदित्य ठाकरे छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आहेत. ते मशाल रॅली काढतायत. तुमच्या कार्यालयाच्या परिसरामधून ही मशाल रॅली सुरू होणार आहे, म्हणजे क्रांती चौकातून. आणि ही महानगरपालिका निवडणुकीमध्ये तुम्हाला चारी मुंड्या चित करण्यासाठीचा हा त्यांचा एक प्रयोग असणार आहे. काय सांगाल?
खरं तर यांची मशाल पहिले पेटवू तर द्या. निश्चितपणे ज्या मशाली हे पेटवायला चाललंय त्या मशालीला पेटवायला हिंदुत्वाचे विचार यांनी मातीत गाडले आणि त्यामुळे ज्यावेळेस या मशाली पेटवतील त्याच मशालीने खऱ्या अर्थाने यांच्या मशाली नागरिक भिजवल्याशिवाय राहणार नाही.
रत्नागिरी येथे एक घटना समोर आली आहे. नवनिर्वाचित नगरसेविका तिच्या पतीला मारून टाकण्यात आले, हत्या करण्यात आलेली आहे. रायगडची ही घटना आहे आणि त्या ठिकाणी महेंद्र थोरवे यांनी असा आरोप केला की राष्ट्रवादीचे त्यामध्ये लोक आहेत. मात्र अशी घटना समोर येते, काय वाटतं तुम्हाला, राजकारणाचा सूड असा घेतला जातोय?
खरं तर हे काहीतरी वैयक्तिक द्वेषापोटी, राजकीय याच्या व्यक्ती दोषापोटी ही घडलेली घटना आहे आणि त्यामुळे सरकार जो का दोषी आहे त्याच्यावर निश्चित कडक ते कडक कारवाई करणार आहे.
ओके, ठीक आहे, thank you दादा.
ओके.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.